नमस्कार मंडळी, वांग तुम्ही बऱ्याचदा बनवलं असेल, जसं की खारं वांग, तिखट वांग, फोडीचं वांग, वांग्याचं भरीत. पण आज आपण अगदी वेगळं हटके गावाकडच्या पद्धतीने चविष्ट असं ठेच्यातलं वांग बनवतोय. आहे की नाही नवीन पदार्थ? बघूनच तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी तुम्ही चार ते पाच ताजी अशी वांगी घेतलेली आहेत. तर ही भाजीची वांगी आहेत, भरताची वांगी नाही आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर ही वांगी आपण चिरून घेऊया. तर भाजीसाठी वांग आपण जसं चार फोडींमध्ये चिरतो ना, अगदी तसंच चिरून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कीड वगैरे लागलेली असू शकते. आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी चिरून घेऊया. वांगी आपली सगळी चिरून झाली की ही वांगी आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. आता ही वांगी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. तर मिरच्या मी अशा तोडून घेतल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. आता हा लसूण आणि मिरची आपल्याला डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला लसूण आणि मिरची चांगली डाग पडेपर्यंत भाजून झालेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर या तव्यामध्ये आपल्याला चिरलेली वांगी घालायची आहे. वांगी आपली तव्यामध्ये घालून झाली की यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता ही वांगी आपल्याला तव्यामध्ये छान अशी मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती मी असं खोलगट वाटीचं झाकण ठेवते, म्हणजे याची वाफ जाणार नाही आणि आपली वांगी लवकर मऊसूद होतील. झाकण ठेवलं की गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही वांगी मऊसूद होईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर यावरती मी झाकण काढतेय. त्यानंतर ही वांगी आपल्याला आलटीपलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली ही वांगी सगळ्या बाजूने छान अशी वाफवली जाते.
वांगी आपली आलटीपलटी करून झाली की यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी पुन्हा दोन मिनिटांनी यावरचं झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वांग छान असं वाफवून झालेलं आहे. हे बघा, आता उलथण्याच्या साहाय्याने याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने देठ काढून घ्यायचे. वांग्याचे आपले देठ काढून झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर भाजलेली मिरची आणि लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर यावरचं मी पुन्हा झाकण काढतीये. हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की हे आपल्याला तांब्याच्या साहाय्याने रगडून घ्यायचंय. तर खूप जास्त बारीक रगडायचं नाही, असं जाडसरच रगडून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपलं सर्व साहित्य जाडसर असं रगडून झालं की यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धा चमचा तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. तर आपलं हे ठेच्यातलं वांग बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. तुम्ही हे ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.